नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट बस आगारात ST महामंडळाच्या नव्या 10 बसेसचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते पूजन. अक्कलकोट आगारात ST महामंडळाच्या नव्याने 10 बसेस दाखल झाल्या. ग्रामीण भागाची जीवनवाहिनी असलेल्या ST प्रवाशांच्या सोयीसाठी या बसेस मोठ्या संख्येने उपलब्ध करून देण्याचा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा प्रयत्न आहे. याच पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक 22 मार्च रोजी अक्कलकोट आगार येथे उपस्थित राहून या बसेसची विधिवत पूजन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यातील ST सेवा अधिक सक्षम, आधुनिक आणि प्रवाशांसाठी सोयीस्कर करण्याच्या दृष्टीने सातत्याने पावले उचलत आहेत. अक्कलकोट आगारात भविष्यात आणखीन नव्या ST buses, सुधारित सेवा आणि प्रवाशांसाठी उत्तम सुविधा उपलब्ध करून देण्याचा माझा निर्धार आहे, असे प्रतिपादन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी यावेळी केले. या प्रसंगी विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, विभागीय वाहतूक अधिकारी अजय पाटील, विभागीय यंत्र अभियंता शीतल बिराजदार, विभागीय स्थापत्य अभियंता तुषार चौधरी, विभागीय कर्मवर्ग अधिकारी मालन बनसोडे, आगार व्यवस्थापक रणजित साळवे, नागेश रोडगे, पवन हनगल, संजय कांबळे, शिवशरण जोजन, मल्लीनाथ स्वामी, परमेश्वर यादवाड, संजय देशमुख, अविनाश मडिखांबे, यशवंत धोंगडे, आप्पासाहेब पाटील, प्रभाकर मजगे, महेश जानकर, भीमराव साठे, विलास गव्हाणे, राजेंद्र बंदीछोडे, निजापा गायकवाड, प्रदीप पाटील, ननू कोरबू, अतिश पवार, धोंडाप्पा बनसोडे, कांतू धनशेट्टी, दत्तात्रय मुनाळे, राहुल काळे, सचिन पवार, विनोद मोरे, नागराज कुंभार आदींसह वाहक, चालक आणि कर्मचारी उपस्थित होते.